तेली समाज तालुका राळेगाव यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. सन 2024 मध्ये इयत्ता 10वी व 12वी मध्ये गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा दिनांक 22 जून 2024 ला शनिवारी तेली समाज तालुका राळेगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. अंतरगाव येथील कुमारी रिया विलास रेवतकर, चिखली येथील अनुज धीरज उमाटे, श्रद्धा नंदकुमार भटकर, जान्हवी भोजराज रहाटे, वनोजा येथील पवन सुधीर बुर्ले, कार्तिक विजय बेलखेडे, अपर्णा प्रभाकर दांडेकर, दापोरी येथील वेदांत विठ्ठल चांभारे, धानोरा येथील कुमारी वेदिका बालाराम घिणमिने, समीक्षा किशोर फटिंग, तन्मय शंकर डफ, हर्षल गजानन धिणमिने, खैरी येथील ओम विनोद माहुरे, पिंपळगाव येथील कुमारी अनुश्री धनराज मसूरकार, कुमारी अनुष्का हेमंत गुजरकर, झरगड येथील कुमारी जान्हवी रमेश राडे, राळेगाव येथील कुमारी सोनल सुनील साठोणे, हिमांशू प्रदीप पावडे. उपरोक्त यादीतील विद्यार्थी यांचा सत्कार तेली समाज तालुका राळेगाव यांच्या वतीने तालुका अध्यक्ष तातेश्वर पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. यावेळी अशोक काचोळे, जिल्हा उपाध्यक्ष, तालुका सचिन रिपीट तालुका सचिव घनश्याम फटिंग, तालुका संघटक गोपाल भटकर, माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप राडे, संदीप क्षीरसागर, सूरज गुजरकर, निलेश गुजरकर, सचिन शेंडे, गणेश बुर्ले, संजय कारवटकर, वाल्मिकी मुळे, किशोर फटिंग, प्रदीप पावडे आदी समाज बांधव उपस्थित होते. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.